गेल्या आठवड्यात मोहोळ तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी व सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. यामध्ये कोणताही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहू नये याकरता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागात पाहणी दौरा करण्यात आला. एवढंच नाही तर त्यांनी प्रशासनाला सक्त आदेश देऊन जनावरे असतील, गोठा असतील, शेतीपंपाच्या मोटारी असतील, ड्रीप असतील, विहिरी असतील या सर्वांचा पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले. तर मोहोळ तालुक्यातील उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना ॲडव्होकेट राजेंद्र पवार यांनी विकसित केलेल्या बारामती ॲग्रोची आठवण झाली. याचं कारण असं की आतापर्यंत शेतीच्या निगडीत असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या संकटाच्या वेळी धावून जाणारे बारामतीचे पवार, त्यातीलच बारामती ॲग्रोच्या माध्यमातून अनेक नवनवीन शेती उपयोगी प्रयोग राबवले जातात. त्याच अनुषंगानं नदीपात्राजवळील सर्व ऊसाची पिकं पाण्यात असल्यामुळं त्याच्यावर काही प्रयोग अवलंबले जातात का, असे सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आमदार रोहित पवार यांना विनंती करण्यात आली. एवढंच नाही तर उपस्थित असलेल्या एका शेतकऱ्यानं पवार हे खानदानी राजकारणाचे असून डुप्लिकेट राजकारण नाही, शेतकऱ्यांची तळमळ असणारे एकमेव नेता म्हणजे शरद पवार. त्याच पावलावरती पाऊल ठेवून राजकारणात पवार घराण्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत तळमळ असणारा दुसरा नेता म्हणजे रोहित पवार असंही म्हणायला शेतकरी बांधव विसरले नाहीत.
याही पेक्षा जास्त आवाज तुम्ही उठवाल, खात्री आहे आम्हाला, कारण तुम्ही खानदानी राजकारणी आहे, तुम्ही असं डुप्लिकेट राजकारणी नाही. तुम्ही निश्चितपणे आवाज उठवणार आणि शेतकऱ्याची तळमळ अगदी अगदी पवारसाहेबापासून सगळ्याला आहे. तुम्ही निश्चितप्रमाणे आमच्या शेतकऱ्याचं ज्या वेळेला कांद्याला भाव नव्हता त्यावेळेला कांदा कोण खाणारा म्हणणारा माझा नाही, या देशाचा नेता पवारसाहेब होते. कांद्याला भाव दिला पाहिजे म्हणणारे, साखर कुणाला लागते, खायला किती लागते, साखर इतर प्रोडक्शनला जास्त जाते, माझ्या साखरेला भाव मिळाला पाहिजे म्हणणारे पवारसाहेब हे एकमेव देशाचे नेते, तुम्ही वारस आहेत त्यांचे. तुम्हाला आमची विनंती आहे, सगळ्या चिनाकाठ या महाराष्ट्रातले सगळ्या पूरग्रस्ताच्या वतीने विनंती, हा आवाज उठवा. तुम्ही निश्चित उठवणार आहे, पण त्याहीपेक्षा जोरात उठवा हीच विनंती करतो.
माझा शब्द आहे. आणि फक्त अधिवेशनात नाही तर रस्त्यावर पण उठवावं लागेल.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
दादा, म्हणजे तुमचं 50 एकर जमीन नुकसान होऊन सुद्धा हा जो शेतकऱ्याच्या हितासाठी
माझं जाऊ द्या हो, माझ्यापेक्षा गोरगरीब शेतकरी 2 एकरवाले शेतकऱ्याचं गेलं उद्ध्वस्त झाले, मला कोणी कसा तरी मी उभा राहीन, पण त्या लोकांनी काय करायचं?
त्याला म्हणतात मराठी माणसाचं मन.
दादा, ज्या वेळेस 93ला भूकंप झालता त्यावेळेस घरं उद्ध्वस्त झालती, आता भविष्य उद्ध्वस्त झाले.
सगळं भविष्य.
त्यावेळेस पवार साहेब ज्यावेळेस रातोरात किल्लारीला आले तोच प्रसंग आमच्या पुढे आज उभारलाय. तो आम्ही उद्ध्वस्त होत असताना तुम्ही आमच्या मदतीला आलाय. आम्ही जोपर्यंत आयुष्य आहे आमचं तोपर्यंत रोहित पवार आणि पवार साहेबाचं
आम्ही हात जोडून तुमचं पाय धरून सांगतो, तुमच्या जबाबदारी नाही, तुमचं रक्त आहे ते, आणि त्या रक्तानुसार तुम्ही गप्प बसणार नाही हे आम्हाला कळतंय.
ही आमची जबाबदारी आहे.
आणि दुसरी विनंती आहे आमची, आपलं केव्हीके देशात एक नंबरचं काम करतंय, ह्याला ऊर्जा द्यायचं काम, याच्यावर काही थोडी मदत होती का तुमची केव्हीकेकडनं करावी, त्याची वाढ होती का, हे सुद्धा आपण प्रयत्न करावे.
नाही काय आहे, मी 4 दिवसापूर्वी म्हणजे माझे वडील जे आता चेअरमन आहेत, तर बाबांनी ती बैठक घेतली.
दादा,
त्यात कसं आहे की केळीचं पीक, ऊसाचं पीक, द्राक्ष आणि जे काही पिकं आहेत जी आपल्याला पाण्याखाली गेलीत पण त्यांना आपल्याला वाचवता येईल, नाहीतर त्याला थोडीशी ताकद देता येईल. त्याचा आता अभ्यास झालेला आहे. परिपत्रक आपण काढतोय, ते प्रसिद्ध पण करतो आणि सरकारला सुद्धा आम्ही सांगणार आहे की लोकांपर्यंत तो विषय जाऊ द्या, कारण आता काय होईल, बुरशी सुरू होईल.
बरोबर.